जानेवारी 14 2025 मेष राशी 3 शुभ घटना आणि 2 अशुभ घटना घडणार म्हणजे घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपया चॅनलमध्ये. मेष राशीच्या जातकांसाठी हा दिवस संमिश्र स्वरूपाचा आहे. तुम्हाला काही क्षेत्रांमध्ये उत्तम यश आणि प्रगती मिळेल, तर काही ठिकाणी आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. आर्थिक प्रगती, कौटुंबिक सौख्य आणि करिअरच्या संधी यामुळे दिवस उत्साहवर्धक ठरेल. परंतु आरोग्य आणि कौटुंबिक वादांमुळे थोडी चिंता संभवते. शांतपणे आणि सकारात्मकतेने दिवस घालवला तर यशस्वी व्हाल. शुभ घटना. 1. आर्थिक लाभ. जुनी गुंतवणूक फायदेशीर ठरेल. जर तुम्ही पूर्वी एखाद्या ठिकाणी गुंतवणूक केली असेल, शेअर्स, म्युच्युअल फंड्स, प्रॉपर्टी, तर त्याचा चांगला परतावा मिळेल. व्यवसायात वृद्धी. नवीन करार होण्याची शक्यता आहे. यामुळे नफा वाढेल आणि व्यवसायाचा विस्तार होईल. ऋणमुक्तीची शक्यता. जर तुम्हाला कर्जाचा ताण असेल तर ते कमी होण्याची शक्यता आहे. आर्थिक निर्णय सकारात्मक ठरतील. सल्ला: आर्थिक लाभांच्या वेळी सतर्क राहा. पैसे कमावण्याच्या संधी दिसल्या तरी घाईगडबडीत निर्णय घेऊ नका. जाणकार व्यक्तींचा सल्ला घ्या. 2. नवीन संधी. नोकरी करणाऱ्यांसाठी आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाचे कौतुक करतील. पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. नवीन प्रोजेक्ट मिळू शकतो किंवा जुने क्लायंट्स तुम्हाला पुन्हा संपर्क करतील. शिक्षण क्षेत्रात प्रयत्न करणाऱ्यांना नवीन अभ्यासक्रम किंवा शिष्यवृत्ती मिळण्याची शक्यता आहे. सल्ला: शक्य तितके आत्मविश्वासाने पुढे चला आणि कठोर परिश्रम करत राहा. योग्य वेळी निर्णय घेतल्यास यश निश्चित आहे. 3. ग्राहक आणि कौटुंबिक सौख्य. आजचा दिवस तुमच्या जोडीदारासोबतचे नाते अधिक घट्ट करणारा ठरेल. कोणताही तणाव असल्यास तो संवादातून दूर होईल. घरातील लहान सदस्यांसोबत वेळ घालवा, ज्यामुळे कुटुंबातील वातावरण आनंदी राहील. लांब काळापासून दुरावलेले कुटुंबीय संपर्क साधतील आणि सकारात्मक चर्चा घडेल. सल्ला: प्रेम आणि सहकार्य वाढवण्यासाठी छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा. समजुतीने वागा आणि कोणत्याही प्रकारच्या नकारात्मकतेला टाळा. अशुभ घटना. 1. आरोग्याशी संबंधित समस्या. तुमचं आरोग्य थोडं बिघडू शकतं. विशेषतः पचनाशी संबंधित त्रास होण्याची शक्यता आहे. सततच्या ताणामुळे मानसिक अस्वस्थता जाणवेल. डोकेदुखी, थकवा किंवा अनियमित झोप यामुळे तुमची कार्यक्षमता कमी होऊ शकते. सल्ला: 1. आहार शिस्तबद्ध ठेवा आणि जड अन्नपदार्थ टाळा. 2. रोजच्या कामातून थोडा वेळ स्वतःसाठी काढा आणि आराम करा. 3. योगा किंवा ध्यानधारणेचा सराव करा. 2. कौटुंबिक वाद. घरातील सदस्यांशी किरकोळ वाद होऊ शकतो. मालमत्ता किंवा पैशांशी संबंधित चर्चेत मतभेद संभवतात. जोडीदाराशी गैरसमज होण्याची शक्यता आहे, त्यामुळे संवादाची आवश्यकता आहे. सल्ला: 1. कोणताही वाद शांतपणे सोडवण्याचा प्रयत्न करा. 2. भावनिक दृष्टिकोन ठेवण्याऐवजी वस्तुनिष्ठ दृष्टिकोन स्वीकारा. 3. नकारात्मक बोलणे किंवा प्रतिक्रिया देणे टाळा. विशेष उपाय. 1. सूर्यदेवाची पूजा. सकाळी उगवत्या सूर्याला अर्घ्य द्या. ओम सूर्याय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. 2. हनुमान उपासना. मंगळवार असल्याने हनुमान चालिसा पठण करा. लहान मुलांना खाऊ वाटा किंवा गरजूंना मदत करा. 3. लाल वस्त्रदान. लाल रंगाचे कपडे किंवा फळे जसे सफरचंद किंवा डाळिंब गरजूंना दान करा. 4. ध्यानधारणा. मनशांतीसाठी 15 ते 20 मिनिटे ध्यान करा. हे तुम्हाला मानसिक स्थैर्य आणि शांती प्रदान करेल. 14 जानेवारी 2025 हा दिवस मेष राशीच्या लोकांसाठी आर्थिक आणि करिअरच्या प्रगतीचा असला तरी आरोग्य आणि कौटुंबिक वादांमध्ये संयम ठेवणे आवश्यक आहे. सकारात्मकता, योग्य नियोजन आणि उपाययोजना केल्यास तुम्ही या अडचणींवर सहज मात करू शकता. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.